नमस्कार, इग्नाइट अकॅडमीत आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. एक अत्यंत महत्त्वाचे अपडेट तुमच्यापर्यंत देण्यासाठी हा व्हिडिओ घेऊन आलोय. विद्यार्थी मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहतोय की जिल्हा परिषद नांदेड आरोग्य विभागांतर्गत जे काही औषध निर्माण अधिकारी या पदासाठी परीक्षा झालेली होती, जी I B P S च्या माध्यमातून घेण्यात आली होती, या परीक्षेची आता गुणवत्ता यादी लागल्यानंतर Document Verification साठी बोलवण्यात आलेलं आहे. काय आहे सगळे परिपत्रक आपण थोडक्यात समजून घेऊया. बघा, या ठिकाणी औषध निर्माण अधिकारी या पदाच्या सरळ सेवा पदभरती दोन हजार तेवीस च्या अनुषंगानं जिल्हा परिषद नांदेड सरळ सेवा भरती दोन हजार तेवीस अंतर्गत औषध निर्माण अधिकारी या पदासाठी ऑनलाईन परीक्षा एकवीस डिसेंबर ते सव्वीस डिसेंबर दोन हजार तेवीस या दरम्यान घेण्यात आली. I B P S ने ही परीक्षा घेतलेली होती, आपल्या सर्वांना माहिती आहे. पुढे बघा काय म्हटलंय, आता त्यांनी असं म्हटलेलं आहे पुढे, संदर्भ क्रमांक चार अन्वये प्रवर्गनिहाय गुणक्रमानिका कागदपत्रे तपासणीसाठी बोलवण्यात येणाऱ्या उमेदवारांची यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला ज्या विद्यार्थ्यांना बोलवण्यात आलेलं आहे त्यांची यादी सुद्धा प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ठीक आहे, आता औषध निर्माण अधिकारी पदाच्या भरतीसाठी उमेदवारांची शैक्षणिक, व्यावसायिक व अनुभव प्रमाणपत्र व इतर आवश्यक सर्व मूळ कागदपत्रे दस्तऐवज तपासणी पडताळणीसाठी आठ एप्रिल दोन हजार चोवीस सोमवार सकाळी दहा वाजता यशवंतराव चव्हाण सभागृह जिल्हा परिषद नांदेड येथे करण्यात येणार आहे. अत्यंत महत्वाची बातमी काय की Document Verification आठ चार दोन हजार चोवीस ला अर्थात सोमवारी यशवंतराव चव्हाण सभागृह जिल्हा परिषद नांदेड या ठिकाणी होणार आहे, हे लक्षात घ्या. मग आता पुढे त्यांनी काय म्हटलंय बघा, आता या ठिकाणी तरी आपण कागदपत्र तपासणीसाठी आवेदन पत्राची प्रत, म्हणजे आता कोणते कोणते डॉक्युमेंट तुम्हाला घेऊन जायचे आहेत ते पण तुम्हाला सांगतो. पण यांनी सूचनेमध्ये पण सांगितलंय की जो तुम्ही फॉर्म भरला होता त्या फॉर्मची एक झेरॉक्स प्रत त्या ठिकाणी तुम्हाला घेऊन जायची आहे. त्याच पद्धतीनं औषध निर्माण अधिकारी या पदासाठीचे सर्व शैक्षणिक, व्यावसायिक व अनुभव प्रमाणपत्र व इतर आवश्यक सर्व मूळ कागदपत्रे व त्यांची एक छायांकित प्रत व स्वयं साक्षांकित केलेल्या प्रतीसह दिनांक आठ एप्रिल दोन हजार चोवीस ला सोमवारी सकाळी दहा वाजता यशवंतराव चव्हाण सभागृहामध्ये उपस्थित राहायचं आहे. ठीक आहे, चला मग कोणते कोणते डॉक्युमेंट आपल्याला लागणार आहेत लक्षात घ्या. तर या ठिकाणी बघा, उमेदवारांनी ज्या पदासाठी आवेदन पत्र भरले आहे त्याची छायांकित प्रत, अर्थात आपल्या फॉर्म जो फॉर्म आपण भरला होता त्याचं एक झेरॉक्स, ठीक आहे. त्यानंतर अर्जदाराची माहिती बरोबर असल्याचे स्वयं घोषणापत्र, ठीक आहे, सेल्फ डिक्लेरेशन आपण त्याला म्हणतो. सर्व शैक्षणिक अर्हतेचा पुरावा, जे काही आपलं शिक्षण झालंय, बी फार्मसी असेल किंवा जे काही असेल त्या पद्धतीने त्याचं सर्टिफिकेट सुद्धा लागणार आहे. जन्माचा दाखला, वयाचा पुरावा, ठीक आहे. त्यानंतर आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील असल्याबाबतचा पुरावा, ईडब्ल्यू एस आरक्षण घेऊ इच्छित असेल तर ते लागणार आहे. त्यानंतर जर तुम्ही कॅटेगरी मधनं फॉर्म भरला असेल कुठल्याही तर त्या कॅटेगरीचा सर्टिफिकेट म्हणजे जातीचा दाखला लागणार आहे. नॉन क्रिमिनल लागणार आहे, व्हॅलिड म्हणजे चालू आर्थिक वर्षातलं नॉन क्रिमिनल लागणार आहे. त्याच पद्धतीनं माजी सैनिक तुम्ही असाल तर त्याबाबतचा पुरावा लागणार आहे. खेळाडू असाल तर त्याबाबतचा सर्टिफिकेट लागणार आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, महाराष्ट्र राज्याचा अधिवास म्हणजे डोमासाईल सर्टिफिकेट सुद्धा तुम्हाला या ठिकाणी लागणार आहे, हे लक्षात घ्या. त्यानंतर पुढे बघा, तुम्ही जर महाराष्ट्र कर्नाटक सीमा भागातील विद्यार्थी असाल तर ज्या आठशे पासष्ट गावांवरती महाराष्ट्राने दावा सांगितलाय त्या गावातील तुम्ही जर रहिवासी असाल तर मात्र तुम्हाला त्या विहित प्राधिकाऱ्याचा विहित नमुन्यातील दाखला या ठिकाणी लागणार आहे. ठीक आहे, म्हणजे तुम्ही त्या गावचे रहिवासी आहात या संदर्भातला दाखला लागणार आहे. विवाहित स्त्रियांच्या नावामध्ये बदल झाला असेल तर तसा एक पुरावा लागणार आहे. त्याच पद्धतीने मराठी भाषेचे ज्ञान असल्याबाबतचा पुरावा, आता अर्थात इयत्ता दहावीला सगळ्यांना मराठी विषय असणार त्यामुळे वेगळं काही द्यायची आवश्यकता नाही, नसेल तर द्यावं लागतं. लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र, ठीक आहे, हे अगदी चार ओळींचं प्रतिज्ञापत्र आहे, ते तुम्हाला त्याचा फॉर्मॅट कुठेही उपलब्ध होऊन जातो. त्यानंतर पदवीधर किंवा पदवीधारक अंशकालीन, तुम्ही जर अंशकालीन उमेदवार असाल तर त्याबाबतचं certificate, M S C I T झालं एम एस सी I टीचं सर्टिफिकेट, त्यानंतर टंकलेखन असेल आवश्यक तर टंकलेखन, लघुलेखन असेल तर लघुलेखन, त्यानंतर व्यावसायिक तांत्रिक अनुभव जर काही एक्सपिरियन्स तुम्हाला या ठिकाणी असेल तर तो सबमिट करायचा आहे. उमेदवारांचा ओळखपत्रे, मग त्याच्यामध्ये आधार कार्ड चालेल, पॅन कार्ड चालेल, मतदान कार्ड चालेल. उमेदवार शासकीय कर्मचारी असल्यास नियुक्ती प्राधिकारी यांनी दिलेले परवानगीचे पत्र, ऑलरेडी तुम्ही शासनामध्ये काम करत असाल तर तुमची जे नियुक्तीचं पत्र आहे ते सुद्धा तुम्हाला या ठिकाणी दाखवायचं आहे. उमेदवाराचे स्वतःचे छायाचित्र, फोटो, तुम्हाला स्वतःचा फोटो पण लागणार आहे. त्याच पद्धतीने बघा, औषध निर्माण अधिकारी या पदासाठी लागणाऱ्या इतर कागदपत्रे व दस्ताऐवज यांची यादी. अजून काय लागणार आहे तर औषध निर्माण शास्त्रातील पदवी किंवा पदविका, म्हणजे तुमचं एक तर डी फार्मसी किंवा बी फार्मसी जे काही झालंय त्या पद्धतीनं ते डॉक्युमेंट आणि औषध शाळा अधिनियम एकोणावीसशे अठ्ठेचाळीस खाली नोंदणीकृत औषध निर्माते असलेले उमेदवार, ठीक आहे, म्हणजे नोंदणीकृत उमेदवार तुम्ही आहात याचं पण एक सर्टिफिकेट या ठिकाणी लागणार आहे. तर अशा पद्धतीनं हे सगळे डॉक्युमेंट तुम्ही आता रेडी करणं अपेक्षित आहे, कारण आता आठ तारखेला आपलं Document Verification होणार आहे. कारण आपल्याला पेपरमध्ये किती चांगले मार्क असले पण डॉक्युमेंटमध्ये आपण कुठे कमी पडलो तर कदाचित निवड यादीमधनं पण आपण बाहेर फेकले जातो. त्यामुळे हे गांभीर्याने घ्या, जे डॉक्युमेंट तुमच्याकडे आहेत, जे नाही आहेत त्यांची पटापट जुळवाजुळव करा आणि हे सगळे डॉक्युमेंट रेडी करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला कुठलीही अडचण येणार नाही. सरळ सेवेच्या अनुषंगानं योग्य तयारी व्हावी म्हणून इग्नाइट अकॅडमीच्या माध्यमातून ही एक सरळ सेवेची बॅच आहे. तुम्ही कुठलीही सरळ सेवेची परीक्षा दिली तरी संपूर्ण सरळ सेवेचा अभ्यासक्रम या बॅचमध्ये कव्हर केलेला आहे. ठीक आहे, यासाठी तुम्हाला इग्नाइट अकॅडमीचं ऍप्लिकेशन डाउनलोड करून ही बॅच जॉईन करायची आहे. अधिक माहितीसाठी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या नंबरला संपर्क करायचा आहे. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या वेगळ्या व्हिडिओत, तोपर्यंत थांबूया. धन्यवाद.